काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629500.
सर काय उत्तर देते ते दे मला. वकीलपत्र कोण म्हणते?
पाटील, तुम्ही वैयक्तिक कसं करताय पाटील?
दादा काय म्हणजे महाराज.
आमदार समाधान आवताडे यांच्या बैठकीत गोंधळ;शेतकऱ्यांची नव्हे तर भाजपाची आढावा बैठक एका शेतकऱ्याचा असल्याचा आरोप. पंढरपूर येथे आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन 2025 मधील तालुका कर्जवाटप आढावा सभा पंढरपूर येथील पंचायत समिती येथील शेतकी भवन येथील सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला असता आमदार समाधान आवताडे यांनी आमसभेत प्रश्न विचारल्याचा राग या आढावा बैठकीत माझ्यावर काढला असल्याचा आरोप राहुल कौलगे पाटील यांनी केला असून शेतकऱ्यांची नव्हे तर ही भाजपची आढावा बैठक असल्याचा आरोप सदर शेतकऱ्यांनी केला आहे. यावेळी मोठा गोंधळ उडाल्याचा पाहावयास मिळाला. या बैठकीमधून राहुल कौलगे पाटील यांना आमदार आवताडे समर्थकांनी बाहेर काढल्याने संतप्त शेतकऱ्यांनी ही आढावा बैठक नसून भाजपाची आढावा बैठक असल्याचा आरोप माध्यमांशी बोलताना केला आहे.
आमदार साहेबांच्या उपस्थित बैठक चालू आहे पंचायत समितीमध्ये, तुम्ही देखील उपस्थित होतात, काय विषय झाला?
आजच्या या पंचायत समितीमध्ये पंढरपूर तालुक्यातील पीक कर्ज आणि शासकीय महामंडळ जे काही शासनाच्या योजना आहेत त्या संदर्भात बँकवाल्यांनी किती प्रकरणं दिली आणि त्यापैकी त्यांचं उद्दिष्ट पूर्ती झाली का, हे आढावा बैठक असताना आमचे शेतकरी बांधव यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये शेतकऱ्याचं कर्ज मागणी केली असता त्याच्या खात्यावरून 6,000 रुपये म्हणजे 5,900 रुपये इन्शुरन्स म्हणून कट केले. आज त्या शेतकऱ्याच्या घरच्या म्हशीसला दवाखान्याला पैसे मिळाले नाहीत असं त्यांनी आरोप केला असता, मी किसान काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून मी तिथं त्यांना विचारलं. त्यावेळेस आमदार साहेबांचं म्हणणं काय आलं, ओ बँकवाले, की तुम्ही ते 6,000 रुपये त्यांना एकतर माघारी तर द्या, तुम्ही इन्शुरन्समध्ये का कट करून घेतला असं होतं. सर आज मला सांगा, ते शेतकऱ्याने एक वर्षापूर्वी 6 महिन्यापूर्वी जर कर्ज घेतला असेल आणि ते आज 70,000 लाख रुपये दवाखाना खर्च असताना ते 6,000 असताना माघारी काय घ्यायचं, त्याला लाभ द्या म्हणून जर त्यांनी आदेश दिला असता की तुम्ही इन्शुरन्स कट करून घेताय तर तुमच्या अधिकारानं त्याला लाभ द्या म्हणाला असता तर हा आम्हाला पटला असतं. तुम्ही त्यांचं बँक अधिकाऱ्यांना म्हणताय त्यांचे 6,000 माघारी द्या, हा कोणता न्याय, ही कोणती तुमची पद्धत आहे?
म्हणजे कुठंतरी काँग्रेस असल्यामुळे तुम्हाला डावललं असं मत आहे.
हा याचा अर्थ आम्ही शेतकऱ्याची बाजू घेतोय. हा प्रकरण मुद्दाच आम्ही असा धरला की जेणेकरून त्या आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखालच्या मिटिंगला त्यांना काय उत्तर द्यावं, जर माझ्यासारखं उत्तर द्यावं तर त्यांचा कमीपणा झाला असता का, तर त्यांनी त्याआधीच वेगळा न्याय देऊन बसलेले होते. त्या न्यायासाठी आम्ही म्हणलं की त्याच्या स्टेटमेंटवरून जर त्याच्या 6,000 रुपये त्याच्या खात्यावरचे कमी होत झाले असतील तर त्याला लाभ दिलाच पाहिजे, त्या बँकेने कसा का मिळवून दिला पाहिजे.
मग तुम्ही बोलताना म्हणालात की ही सभा भाजप सभा असल्यागत झालेली आहे, ही आमसभा नसून
तसंच म्हणा, मी जर एक शेतकरी प्रतिनिधी बोलत असताना त्यांनी जर असं बोलण्या पद्धत असेल तर हे एक मी काँग्रेस प्रतिनिधी लोक त्यांना सुद्धा माहिती आहे. मग तिथं हो नाही नाही मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे, किसान काँग्रेसचा, त्यांना सुद्धा माहिती आहे, काँग्रेसचा कार्यकर्ता आहे त्यांना सुद्धा माहिती आहे.
म्हणजे भाजपची बैठक आहे असं मला वाटतं.
त्या बैठकीत त्यांनी मी जर शेतकऱ्याची बाजू घेऊन उभा राहत असेल, तुम्ही खाली बसात, आम्ही कशाला बसलोय असं बोलायचं असेल तर मग तुम्ही भाजपची सभा असल्यासारखं आज वावरता ना इथं. ही भाजपची सभा आहे का बँक आढावा आहे? तुम्ही काय आता आज याच्या मीटिंगमध्ये काय त्यांनी आढावा देणार आहेत किंवा त्यांचं काय लोक बँक मॅनेजर अधिकारी ऐकणार आहेत? यापूर्वी आमसभेमध्ये <clears throat> तुम्ही माहिती आहे आमसभा एवढी गाजली, 12 वाजेपर्यंत 12-12 तास बसले, परंतु काही त्या सिटी सर्वे अधिकारी असतील, NHAIचे अधिकारी असतील, ह्यांना पूर्णपणे ह्यांनी पाठबळ दिलं, सहकार्य केलं, फक्त चर्चा झाली. तुम्ही सांगा आज आमसभा होऊन इतके दिवस झाले, कोणत्या अधिकाऱ्यावर कारवाई झाली? ज्याचं सस्पेन्शन केलं तर ठराव केला तर कोणता कोणता अधिकारी घरी बसला?
मग तुम्ही बोलताना मला की आमसभेचा राग डोक्यात धरलाय वगैरे, काय नेमकं भानगड काय,
कोणी घरी बसला नाही. हो, आमसभे आम्ही जनतेचे प्रश्न मांडत असताना आमसभेमध्ये असाच प्रसंग आलता. सकाळपासून BIDच्या अधिकाऱ्यांना त्यांनी सहकार्य केलं, मोजणी अधिकाऱ्याला त्यांनी सहकार्य केलं, NHAIच्या अधिकाऱ्यांना सहकार्य केलं. मग ही सहकार्य कशासाठी? ज्यावेळेस वाखरी चा NHAIचा रस्ता पूर्ण माती मिश्रित आहे, ते अधिकारी गैरहजर असताना त्यांनी मी बघतो NHAI वाल्यांना असं सांगण्याचा उद्देश काय होता?
म्हणजे लोकप्रतिनिधी पाठीशी घालतात.
आजही सुद्धा तुम्ही बघा मलपेवाड्यामध्ये ब्रिजचं काम चालू आहे, तिथं मुरुम टाकायचं का माती टाकायचं तुम्ही बघून या. म्हणजे हा जर तुम्ही आमदार या नात्यानं त्यांना सहकार्य करताय का जनतेचे प्रश्न मांडताय?
तुमचं असं मत आहे आमदार पाठीशी घालते अधिकाऱ्यांना.
साहजिकच आजच्या सभेवर, आजच्या मिटिंगवरून तर साहजिकच दिसलं. मी कोणत्या पक्षाचा धरून आहे, मी शेतकऱ्याचा पोरा काय तुम्ही धरा, एक शेतकरी आहे तिथे, त्या शेतकऱ्याच्या पोरासाठी जर तुम्ही असं करत असला, अपमानित करत असला किंवा त्यांना बोलत असला, तुम्ही अध्यक्ष आहेत, तुम्ही आज आमदार आहेत, तुम्ही मोठी माणसं आहेत, पण ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बँकवाले इतके त्रास देते ती, साधा सिबिल असू द्या, शेतकऱ्याच्या मुलाला एज्युकेशन लोन असू द्या, अनेक तुझं पहिलं कर्ज थकीत आहे म्हणून सांगते. मग
सगळे उपस्थित पदाधिकारी सुद्धा भाजपचेच आहेत.
हो, भाजपचीच आहे ही सगळी जनता, म्हणजे सगळे भाजपचीच आहे लोक आहेत.
म्हणजे आजची बैठक भाजप
आजच्या आता तुम्ही बघितलं काय फुटेज आहेत ते भाजपच्याच लोकांचे आहेत ना सगळे. मग हा ते हे प्रोसिडिंग करत असताना कसं करवते बघू, आम्ही सुद्धा पाहणारच आहे ह्या गोष्टी. आता
बँक आढावा बैठक नाही, भाजप बैठक.
बँक आढावा बैठक असते का नाही, आमदार साहेबांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली या शेतकऱ्याला इन्शुरन्स मिळवून द्या असा आदेश दिला असता, त्याचं 6,000 माघार द्या म्हणले नसते.